शाळा आमची आहे किती छान की आम्ही रोज शाळेला जाणार. गप्पा आणि गोष्टी इथे रंगवणार. गप्पा आणि गोष्टी इथे रंगवणार. शाळा आमची आहे किती छान की आम्ही रोज शाळेला जाणार. हुर्रे! जेवायची सुट्टी झाली.
चला सर्व जेवण करूया.
अरे, हात तर धुवून घ्या अगोदर, चालले तसे तोंड घेऊन जेवायला.
अगं, आपल्या हाताला काय लटकले बरं? म्हणे हात धुवून घ्या. तू तू.
अरे, तुझ्या हाताला काय काय लटकलंय? बघायचं असेल ना तर नीट बघून घ्या आता.
हो ना रे, आपले सरपंच सांगतात.
जेवणा अगोदर नेहमी हात स्वच्छ धुतले पाहिजे. चला चला, हात धुवूया.
हात धोते जाओ, धोते जाओ, धोते जाओ.
अबे तेजस, तेरा साबुन स्लो है क्या?
मेरा साबुन स्लो? मेरा नहीं, तेरा साबुन स्लो होगा. मैंने तो रगड़ रगड़ के मेरा हाथ धोया.
ए, रगड़ रगड़ के धोया. चलो, अब रगड़ रगड़ के खाना भी खाते.
ओ भरलं बाबा एकदाच.
अरे काय भरलं रे?
अगं काय भरणार, पोट भरलं.
पोट भरायला काय खाल्लं एवढा?
नूडल्स.
पहा नूडल्स खाणारा नूडल्स खाऊन नूडल्स सारखा झाला वाकडा तिकडा.
मला म्हणते नूडल्स, आणि तू काय खाल्ले का? पोटॅटो चिप्स ना. बघ तुझा पोटॅटो.
माझा पोटॅटो जायचा.
आणि तुला पण सांगून ठेवतो, माझ्या नूडल्स मध्ये जायचं.
तूच नूडल्स, नूडल्स, शहाण्या, आघाव.
तूच पोटॅटो, पोटॅटो, तूच शाणी, तुझा का.
भांडा भांडी मत करो, नूडल्स चिप्स ना खाया करो. भांडा भांडी मत करो, नूडल्स चिप्स ना खाया करो.
कोण आहे रे? कोण मस्ती करताय? येऊ का तिकडे?
गली गली तेरी लाश जली,
काय झालं? कोण भांडत होत आणि तुम्ही असे कसे बसले वाकडे तिकडे? नीट रांगेत बसा. हा, आता सांगा कोण भांडत होत?
शिवम आणि आदिती.
आदिती, शिवम इकडे या. काय झालं भांडायला?
सर मला नूडल्स म्हणाली.
काय ग, तू हिला नूड तू हिला नूडल्स का म्हणाली?
सर आम्हाला पोटॅटो म्हणाला.
काय रे, तू हिला पोटॅटो का म्हणाला?
सर मी नुसतं नूडल्स खाल्लं म्हणून मला नूडल्स म्हणाली.
अरे वा, काय ते नूडल्स आणि काय ते पोटॅटो आणि काय ते भांडण. अभ्यासाची नुसती बोंबा बोंब.
सर मी नुसते नूडल्स खाल्ले म्हणून मला नूडल्स म्हणते. सर मी नुसते पोटॅटो चिप्स खाल्ले म्हणून आम्हाला पोटॅटो म्हणतो.
बस झालं तुमचा पोटॅटो आणि नूडल्स, बसा तुमच्या जागेवर.
सर आम्ही नाही भांडत, हे दोघंच भांडतात.
हा शांत बसा, कळलंय मला, आम्ही नाही भांडत म्हणे. तुम्ही सगळे एकाच माळाची मणी. नूडल्स, चिप्स या काय खायच्या वस्तू आहे का? तुम्हाला घरी केलेले पदार्थ डब्याला आणायला काय झालं? सर्वांनी घरी केलेले पदार्थच डब्याला आणायचे. चला, तुम्ही घरी काय काय खाता?
भात, भाजी, पोळी, पापड.
अरे रे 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 रे, एकेकाने उत्तर द्यायचं. मी ज्याला विचारेल त्यांनीच उत्तर द्यायचं. हा शिवम, तू सांग, तू घरी काय काय खातो?
Pizza, burger, noodles.
हा ठीक आहे ठीक आहे, बस खाली. हा विनायक, तू सांग, तू घरी काय काय खातो?
Pizza, बर्गर, मॅगी.
हा, तू पण पिझ्झा बर्गर मॅगीच खात राहा. बास खाले. आदिती, तू सांग, आपण अन्न का खातो?
ताकद येण्यासाठी सर.
हा, शाबास, बस खाली. आता मला सांगा, आपल्याला ताकद कशी मिळते? नाही माहिती सर.
नाही माहिती सर.
हा, ठीक आहे. आज आपण अन्नातील घटक यामधनं शिकणार आहोत, आपल्याला ताकद कशी मिळते ते.
हो सर, आम्हालाही शिकायला आवडेल.
आम्हालाही शिकायला आवडेल. आपण दररोज घरी वेगवेगळे अन्न पदार्थ खातो, जसे भात, भाकर, भाजी, पोळी, पापड. हा, कळलं सगळ्यांना आपल्याला ताकद कशी मिळते ते?
हो सर.
हा, उद्या सर्वांनी धडा खायचा स्वाध्याय सोडून आणायचा आणि अन्नातील घटक यावर प्रोजेक्ट तयार करून आणायचा. मी उद्या सगळ्यांचा प्रोजेक्ट बघणार आहे. हा, आता खेळायचा तास आहे. मी केंद्र शाळेत जाऊन येतो. कोणी भांडाभांडी करायची नाही.
काय खेळायचं आता?
कबड्डी खेळूया.
नको नको. ए खो खो खेळूया.
ए नको नको.
नको. असं करूया, हत्तीची सोंड खेळूया.
चालेल, पण राज्य कोणी द्यायचं?
असं म्हणाल्यावर राज्य कोणीच देणार नाही. आपण एक काम करूया, सुटून घेऊया. ते कसं? ज्याच्यावर माळ येईल त्याच्यावर राज्य. अक्कड बक्कड बंबे बो, अस्सी नब्बे पूरे सौ, सौ से निकला धागा, चोर निकल के भागा. चोर की बेटी ऐसी थी वैसी थी, रोज मार खाती थी. दूध गरम चाय गरम, पीने वाला बेशरम. ये राज्य.
शिवम उठ, काय झालं तुला? शिवम उठ, काय झालं तुला? कोणीतरी सरांना बोलवा. सर तर केमिस्ट शाळेत गेले.
अरे मग कोणतरी डॉक्टरांना बोलवा.
मी बोलवतो, मी बोलवतो. शिवम उठ, काय झालं तुला? शिवम उठ, काय झालं तुला? डॉक्टर, डॉक्टर, लवकर चला, लवकर चला.
डोळे दाखव, जीभ दाखव.
डॉक्टर, मला नाही, तो शिवम चक्कर येऊन पडला.
आधी तो टेबल आहे ना, त्याच्यावर ठेवा त्याला.
डॉक्टर, ते कानात लावा.
तू शांत बस. डॉक्टर तू आहे का मी आहे? मला वाटतं याला चक्कर आले असेल.
डॉक्टर, ते तर मला माहित आहे, पण याला झाले तरी काय?
सकाळी काय खाल्लं होतं बरे याने?
डॉक्टर, नूडल्स खाल्ले होते याने.
हा बरोबर, हा नेहमी फास्ट फूड खात असेल म्हणून याचे कुपोषण झाले असणार.
डॉक्टर, कुपोषण म्हणजे काय हो?
याला आराम करून द्या, मग मी तुम्हाला सांगतो.
डॉक्टर सांगा ना, कुपोषण म्हणजे काय?
शरीराचे नीट पोषण झाले नाही की त्याला कुपोषण असे म्हणतात.
हे पोषण कशामुळे होते डॉक्टर?
दररोज सकस अन्न खाल्ल्याने शरीराचे नीट पोषण होत असते.
डॉक्टर, हे सकस अन्न कुठं मिळते?
तुमच्या सर्वांच्या घरी.
आमच्या घरी?
हो हो, तुमच्या सर्वांच्या घरी.
ते कसे?
जेव्हा तुमची आई घरी स्वयंपाक करते ते सर्व सकस अन्न असतं.
पण डॉक्टर, आम्हाला पिझ्झा, बर्गर, नूडल्स हे पदार्थ खूप आवडतात.
आणि ते खायलाही चवदार लागतात.
हा, म्हणून म्हणून आजकाल मुलांचं नीट पोषण होत नाही. एकतर खूप बारीक राहतात, एकतर खूप स्थूल होतात.
स्थूल म्हणजे काय हो?
जाड किंवा जाडी. <laughs> मला सांगा, तुम्ही घरी केलेले पदार्थ चार पाच दिवसानंतर खाता का?
नाही डॉक्टर, आम्ही ते फेकून देतो.
का फेकता बरं?
कारण ते खराब झालेले असतात.
जर तुम्ही घरातले पदार्थ चार पाच दिवसानंतर खाऊ नाही शकत तर हे पॅकेज फूड सहा सहा महिने, वर्ष वर्षभर तसेच पडून असतात आणि ते आपण आवडीने खातो.
मग त्याला काय होतं डॉक्टर?
अरे, ते पदार्थ जास्त दिवस टिकावे म्हणून त्याच्यात वेगवेगळे केमिकल इंग्रेडियंट्स मिळवलेले असतात आणि त्याच्या शरीरावर हळूहळू विपरीत परिणाम होत असतो.
मग डॉक्टर, ते टीव्हीवर का दाखवता असे? एक सुंदर गोंडस मुलगा आईपाशी जाऊन बोलतो, मॅगी चाहिए मुझे अभी, मॅगी चाहिए मुझे अभी. आई म्हणते टू मिनिट्स, टू मिनिट्स आणि लगेच मॅगी तयार.
या दोन मिनिटांमुळेच मुलांचं आरोग्य बिघडत चाललंय. असे पदार्थ नेहमी खाल्ल्याने नक्कीच त्रास होणार.
मग डॉक्टर, ते टीव्हीवर का दाखवतात बरं असे? ते पाहून आम्हालाही ते पदार्थ खावेसे वाटतात.
ते अरे, त्यांचे पदार्थ जास्त विकावे म्हणून त्या अशा जाहिरात करतात आणि त्या जाहिराती पाहून त्या वस्तू आपल्याला घ्याव्याशा वाटतात.
हो ना डॉक्टर, टीव्हीवर वेगवेगळे पिक्चर मधले हिरो पण दाखवतात वेगवेगळ्या जाहिराती करताना.
हो ना, दाण्या दाण्यातला केसर खाऊन अनेक लोकांची तोंड खराब झाली. धड त्यांना खाता येत नाही, धड त्यांना गिळता येत नाही. बसा आता तोंडातला चंबो करून.
हो डॉक्टर, आम्हालाही कळलंय. आम्ही यापुढे घरी केलेले पदार्थच खात जाऊ.
ते खरं आहे, पण तुमच्या आईने कंटाळा न करता आवडीने स्वयंपाक केला पाहिजे. नाही तर फुकटचे लाड पुरवण्यासाठी वेफर्स, कुरकुरे घेऊन देता कामा नये.
डॉक्टर, आम्ही आमच्या आईलाही सांगू आम्हाला घरी केलेले पदार्थ डब्याला देत जा.
ठीक आहे ठीक आहे, आता शिवमला बघून घेऊया.
कोणीच इथं थांबू नका, कोणीच मस्ती करू नका. मी चाललोय माझ्या दवाखान्यात.
पण डॉक्टर, तुमची फी?
तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्या सरांकडून घेऊन टाकेल.
हो डॉक्टर, आम्ही आमच्या कॉम्प्युटर क्लासला जातो.
बापरे, कोण आहे तुम्ही?
आम्ही आहोत खायचे पदार्थ.
आणि तुम्ही सर्वजण कशाला आले इथे?
तुला समजवण्यासाठी आलोय आम्ही.
मला समजवण्यासाठी?
हो हो, तुला समजवण्यासाठी.
काय समजवणार बरं?
तू नेहमी बाहेरचे पदार्थ खातोस ना, यासाठी आलोय आम्ही. तू घरी केलेले पदार्थ खाण्याचा कंटाळा करतोस ना, हे समजवण्यासाठी आलोय आम्ही.
तुझे कुपोषण झाले, तू चक्कर येऊन पडला, तुला बरं करण्यासाठी आलोय आम्ही.
घरचे पदार्थ खावे यासाठी आलोय आम्ही.
तुझ्या शरीराचे चांगले पोषण व्हावे,
तू चांगला गुटगुटीत दिसावा,
तू नेहमी निरोगी राहावा,
हे सर्व सांगण्यासाठी आलोय आम्ही.
मग
तुम्ही का मला खाऊ घालणार आहे का?
अरे वेड्या, खाऊ नाही घालणार तुला घरी केलेले पदार्थ खाण्यास भाग पाडणार.
पण मला पिझ्झा, बर्गर हे पदार्थ खूप आवडतात.
हा, म्हणूनच म्हणूनच असा राहून गेलास आणि चक्कर येऊन पडला.
मग तुम्हाला खाऊन मी काय लगेच पहिलवान होणार आहे का?
अरे पहिलवान नाही होणार, पण निदान चांगला तरी राहशील ना.
हो हो, चांगलं राहील म्हणे. सांगा बरं, तुम्हाला खाल्ल्याने माझा काय काय फायदा होईल?
हो हो, सांगतो सांगतो. आम्ही सर्वजण एक एक करून सांगतो.
आम्ही आमच्यापासून सुरुवात करतो. आम्ही आहोत फळभाज्या व पालेभाज्या,
शेपू, मेथी, पालक व वेगवेगळ्या रानभाज्या.
आमच्यात असतात वेगवेगळ्या प्रकारचे जीवनसत्व,
जे तुम्हाला ठेवील आनंदी आणि मस्त.
जीवनसत्व अभावे होतील तुम्हाला वेगवेगळे आजार,
मग तुमच्या घरी भरेल दवाखान्याचा बाजार.
आम्ही आहोत वेगवेगळ्या प्रकारचे धान्य.
आमचा समावेश करा तुम्ही हे मान्य.
गहू, बाजरी, ज्वारी यांचं पडतं गिरणीत पीठ.
त्या पिठाच्या पोळी भाकरी खाऊन मिळेल उजाळणी.
पिझ्झा, बर्गर, नूडल्स खाऊन होईल पोट खराब.
भाजी पोळी खाऊन बनाल तुम्ही नवाब. आम्ही आहोत कडधान्य, आम्हाला येतात मोड. आमचा आहारात समावेश केल्याने नीट राहतील तुमच्या शरीराचे जोड.
आम्हाला खाण्यासाठी जर केली कटकट,
तर होणार नाही तुमच्या शरीराचे स्नायू बळकट.
आम्ही आहोत दूध, अंडे आणि सुकामेवा.
आमचाही करत जा दररोज तुम्ही रेवा.
आणि हो, आम्हाला खाऊन करू नका नुसता आराम, नाहीतर तुमचं जीवन जगणं होऊन जाईल हराम.
रोज सकाळी उठून करत जा योगासन आणि प्राणायाम,
मगच तुमच्या जीवनाला मिळेल नवीन आयाम. काय शिवम, कळलंय ना? हे सर्व तुझ्या छोट्याशा मेंदूत घुसलंय ना? चल जाऊ दे आम्हाला आमच्या घरी, तरच तुझी तब्येत होईल बरी. Bye bye.
शिवम, उठ, बरं वाटतंय ना तुला?
अरे काय झालं होतं मला?
अरे, तू चक्कर येऊन पडला होता आणि डॉक्टरांनी तुला आराम करायला सांगितलं होता.
माझ्या स्वप्नात वेगवेगळे खाद्यपदार्थ आले होते. त्यांनी मला त्यांचे वेगवेगळे उपयोग सांगितले. यापुढे मी घरी केलेले पदार्थच खात जाईल.
हो हो, आपण सर्व घरी केलेले पदार्थच खात जाऊ आणि हो, तुम्ही सुद्धा घरी केलेले पदार्थच खात जा.
चला,
हे पूर्ण ब्रह्म असते, म्हणून त्याला अन्नं ब्रम्हेती असे म्हणतात.
चला.
चला चला, आपण जेवणाअगोदरचा मंत्र म्हणूया.
वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. वदन.
नाटकातील पात्रपरिचय. विद्यार्थ्यांच्या भूमिकेत असणारे शिवम किशोर कोथे, इयत्ता चौथी. विनायक सुरेश जाधव, इयत्ता चौथी. अथर्व योगेश कडू, इयत्ता चौथी. तेजस शिवनाथ मोरे, इयत्ता चौथी. अदिती रुपेश वाणी, इयत्ता चौथी. आर्या नारायण जाखेरे, इयत्ता चौथी. अर्पिता गणेश डोळस, इयत्ता चौथी. सोनाक्षी संतोष खारके, इयत्ता चौथी. अन्नघटका अन्नघटकांच्या भूमिकेत असणारे विद्यार्थी रिवंश बाळकृष्ण भटाटे, इयत्ता चौथी. तनया मनोज बाविस्कर, इयत्ता तिसरी. आर्यल चंदर जाखेरे, इयत्ता तिसरी. सायली रेखा सरोदे, इयत्ता तिसरी. तेजल बाळू होगे, इयत्ता चौथी. स्नेहल संतोष मेंगाळ, इयत्ता चौथी. अमृता मनोज भडांगे, इयत्ता चौथी. मानसी दत्तू वाघमारे, इयत्ता चौथी. शिक्षकांच्या भूमिकेत असणारा विद्यार्थी कुमार चैतन्य पराग बर्वे, इयत्ता तिसरी आणि डॉक्टरांच्या भूमिकेत असणारे असणारा ओम मंगेश गोसावी, इयत्ता चौथी.
अन्न हे पूर्ण ब्रह्म असते, म्हणून याला अन्नं ब्रम्हेती असे म्हणतात.
आत्ताच नूतन मराठी शाळेची एकांकिका संपन्न झाली आहे. श्री कुणाल जोशी, आपण परीक्षकांकडे यावे त्वरित. यानंतर काही वेळात आपल्या महात्मा गांधी हायस्कूलची एकांकिका सादर होणार आहे. त्यानंतर ज्युनियर कॉलेज आणि त्यानंतर सिनियर कॉलेज. पहिल्या एकांकिकामधल्या काही विद्यार्थिनींनी खाली बसायचं आहे, खाली बसा. श्री कुणाल जोशी आणि.